नमस्कार, रत्नशास्त्राचा आणखीन एक भाग मी तुमच्यासमोर घेऊन आलेले आहे. गेल्या वेळीच्या भागात आपण ग्रीन एव्हेंचुरियन या रत्नाची किंवा या स्टोनची, या स्फटिकाची माहिती पाहिली. हा ग्रीन रंगाचा, हिरव्या रंगाचा स्फटिक जो असतो तो पर्यायी किंवा ज्याला सबस्टिट्यूट म्हणतो, पर्यायी रत्न आहे. पाचूऐवजी तुम्ही ग्रीन एव्हेंचुरियन वापरू शकता आणि त्याचे फायदे, उपयोग काय आहेत, कोणत्या राशींसाठी तो असतो, हे सर्व या सर्वाची आपण माहिती पाहिली. आज आपण लाजवर्त या स्टोनची किंवा या स्फटिकाची माहिती पाहणार आहोत, ज्याला लॅपिस लॅझुली असंही म्हटलं जातं. तर व्हिडिओला सुरुवात करूया. मी नेहमीप्रमाणेच एक छोटीशी स्क्रिप्ट मायक्रोसॉफ्ट वर्डवर काढून ठेवलेली आहे आणि व्हिडिओच्या शेवटी अर्थातच लॅपिस लॅझुली कसा दिसतो, हा स्फटिक कसा असतो, हे रत्न कसं असतं, रॉ मटेरियल कसं असतं ह्याचं, म्हणजे खनिज कसं असतं आणि नंतर पॉलिश केल्यानंतर ते कसं दिसतं आणि ह्याचे काही दागिने कसे असतात ते आपण पाहणार आहोत. अर्थात मी नेटवरचेच फोटो काढून ठेवलेले आहेत. तर सुरुवात करूया. लाजवर्त लॅपिस लॅझुली. लाजवर्त ह्याला लॅपिस लॅझुली असंही म्हणतात. लाजवर्त राहू, शनी आणि केतू या तीनही ग्रहांना मजबूत करते. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये हे तीन ग्रह बिघडलेले असतील तर या ग्रहांना मजबूत करते. तसेच ज्यांच्या कुंडलीमध्ये शनी, राहू, केतू उच्चीचा, आता इथे मी उच्चरास दिलेला आहे कंसामध्ये. शनीची उच्चरास तूळ आहे, राहूची उच्चरास मिथुन आहे आणि केतूची उच्चरास, राहूची उच्चरास मिथुन आहे आणि केतूची उच्चरास धनु आहे. तसेच ज्यांची रास मकर आणि कुंभ आहे ते सर्वजण, म्हणजे मकर आणि कुंभ या राशीचा स्वामी आहे शनी. आणि इथे मी वरतीच म्हटलं आहे की शनी, राहू, केतू या तीनही ग्रहांसाठी लॅपिस लॅझुली किंवा लाजवर्त हा जो स्टोन आहे किंवा स्फटिक आहे हा चालतो, त्यांनी तो वापरावा. पुढे कंडिशन्स आहेत त्या आपण बघूया. ते सर्वजण या रत्नाला धारण करू शकतात. परंतु जर शनी, राहू, केतू नीच राशीचे असतील, जर नीचेमध्ये शनी, राहू, केतू असतील तर मात्र त्यांनी हे जे रत्न आहे निळ्या रंगाचं, जे पर्यायी नीलमसाठी आहे, जे नीलम आहे त्याच्यासाठी, ज्याला नीलम म्हणजे सफायर ज्याला म्हणतात, जे सफायरच्या ऐवजी वापरलं जातं, सबस्टिट्यूट आहे नीलमचं किंवा सफायरचं, तर त्यांनी हे रत्न वापरावं, जे निळ्या रंगाचं असतं, ग्रे रंगाच्या शेडमध्ये पण मिळतं आणि कधीकधी हे हिरव्या रंगाच्या शेडमध्ये सुद्धा उपलब्ध असतं. तर मोस्टली ह्या ज्या राशी आहेत किंवा शनी राहू केतू आहे आणि मकर कुंभ आहे शनीची रास, त्यांच्यासाठी निळ्या रंगाचंच रत्न वापरावं. जास्तीत जास्त करडा रंगाचं रत्न जे आहे ते राहू केतूसाठी चालेल, कारण तुम्हाला माहिती आहे की राहू केतू जे आहेत ते छायाग्रह आहेत, त्यामुळे राखाडी कलरच्या रत्नाची शेड असते लॅपिस लॅझुलीची, ती राहू केतूच्या दोषांवर किंवा राहू केतूसाठी चालणारी आहे. परंतु जर तुम्हाला शनी किंवा मकर आणि कुंभ या दोन राशींसाठी रत्न वापरायचं असेल तर तुम्ही नीलम वापरू शकता, सफायर, नीलम म्हणजे सफायर वापरू शकता, किंवा नीलम रत्न हे महाग असतं, हे परवडण्यासारखं नसतं सामान्य माणसाला, तर अशा वेळी तुम्ही लॅपिस लॅझुली किंवा लाजवर्त हे तुम्ही वापरू शकता. आणि इथे कंडिशन काय दिली आहे, जर शनी राहू केतू नीच राशीत असेल, आता नीच राशी म्हणजे काय, इथे शनीची नीच राशी मी दिलेली आहे, शनीची नीच राशी आहे मेष, राहूची नीच राशी आहे धनु आणि केतूची नीच राशी आहे मिथुन असतील तर मात्र हे रत्न धारण करू नये. तसेच मंगळ ज्यांचा बिघडलेला असेल किंवा निचेतील आहे, आता इथे निचेतील मी दिलेला आहे कर्क राशी, मंगळ कर्क राशीतील मंगळ निचेचा असतो, मग उच्च राशीतील कोणता आहे तर मकर, मकर ही मंगळाची उच्चरास आहे. तर ज्यांच्या पत्रिकेत मंगळाची उच्चरास आहे, मंगळ हा उच्च राशीमध्ये गेलेला आहे, मकरेमध्ये गेलेला आहे, तर अशांनी हे रत्न धारण करावे. परंतु जर नीच राशीमध्ये असेल, कर्क राशीमध्ये मंगळ पडला असेल तर अशांनी हे रत्न धारण करू नये. नीलम या शनीच्या रत्नाऐवजी तुम्ही लाजवर्त वापरू शकता. आता मी जरा हे दाखवते तुम्हाला कसं, जे माझे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांना दाखवते नीच रास आणि उच्च रास म्हणजे काय. तर बघा, आता इथे आपण मी एकच उदाहरण दाखवते, सगळे दाखवणार नाही आहे. इथे काय लिहिलं आहे की निचेतील आहे, ज्यांचा मंगळ बिघडलेला आहे किंवा निचेतील आहे, मंगळाची नीच रास कर्क म्हणजे काय असतं, कसं असतं, समजा हा मंगळ आहे आणि कर्करास इकडे आली आहे, जर इथे ही रास आहे मिथुन, जर मी हे इथे घेतलं, हे मी टेम्पररी खाली घेते, तर ह्याला म्हणणार तुम्ही कर्केचा मंगळ किंवा कर्क राशीतील मंगळ. तर हा मंगळ जो आहे नीच राशीत असतो. तर नीच राशीमध्ये इथे मंगळ आला आहे आणि मंगळाची उच्च रास कोणती? मकर. मग मकर राशी कुठे आहे? ही बघा इथे आहे. जर इकडे 10 असले, जर इकडे 10 असते तर ती उच्च राशीतला मंगळ झाला असता. तर हे एक्झाम्पल म्हणून मी तुम्हाला दाखवलं आहे. तर हे शुभस्थान आहे आणि इथे नीचेतील मंगळ पडला आहे. तर मी तुम्हाला सांगितलं की शुभस्थानातील जो मंगळ असतो तो चांगली फळे देतो, पण अनफॉर्च्युनेटली आता इथे मंगळ जो आहे नीचेमध्ये गेला आहे. तर पण हे स्थान शुभ आहे. तर काय होईल की अशुभ घटना घडतील, परंतु त्या तितक्याशा वाईट नसतील, कारण हे स्थान शुभ आहे. याच्या स्वभावानुसार अशुभ घटना घडतील. मंगळ नीचेला गेला आहे म्हणजे अशुभ घटना आल्याच आल्या. मंगळ नीच राशीत पडले आहे, पण हे जे स्थान आहे हे चतुर्थ स्थान आहे, हे शुभ समजलं जातं कुंडलीमध्ये. तर ह्या स्थानामुळे ज्या अशुभ घटना घडतील त्या तेवढ्या प्रतीच्या वाईट नसतील, तर जास्त त्यामुळे नुकसान होणार नाही, एवढाच फायदा होऊ शकतो. पण हाच जर मंगळ कर्केतला मंगळ जर ह्या स्थानी असता तर हे अशुभ स्थान आहे आणि वरून अशुभ नीचेमध्ये पडला, अशुभ स्थानात आहे आणि वरून अशुभ नीचेमध्ये पडला मंगळ, तर त्या घटना अतिशय वाईट असतील. तर सांगायचा मुद्दा हा आहे. तर तुम्हाला कळलं असेल मला काय सांगायचं आहे. तर मी जिथे आहे तसं घेते परत. तर आपण पुन्हा जाऊया आपल्या स्क्रिप्टकडे. मी तुम्हाला नीच रास कशी बघायची आणि उच्च रास कशी बघायची हे एक्झाम्पल दिलेलं आहे आणि त्याचा कोष्टक वराहमिहिर ज्योतिषशास्त्राची ओळख हे जे आपले व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मी कोष्टक बनवलेले आहे आणि त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे. सर्व कोष्टकं मी दिलेली आहेत, मित्रग्रह कोणते, शत्रुग्रह कोणते, सगळं झालेलं आहे. ग्रहांच्या दृष्ट्या कोणत्या, उच्चरास कोणती, नीचरास कोणती, हे सर्व गोष्टींची कोष्टकं मी त्या एपिसोडमध्ये घेतलेली आहेत. तर तुम्ही माझे मागचे व्हिडिओ जाऊन चेक करा, म्हणजे तुम्हाला मिळेल. आता मिळणारे लाभ याच्याविषयी आपण माहिती घेऊया की लाजवर्त जर तुम्ही वापरलं, आता कशा कशासाठी वापरायचं, तर मकर कुंभ या राशीसाठी, कारण शनी त्यांचा स्वामी आहे, शनीचं रत्न नीलम आहे. पण नीलम जर तुम्ही वापरू शकत नसाल तर लॅपिस लॅझुली किंवा लाजवर्त तुम्ही वापरू शकता, जे निळ्या रंगात येतं, करड्या रंगात येतं आणि हिरव्या हिरव्या शेडमध्ये पण येतं. पण शनी शनीसाठी जर तुम्ही वापरणार असाल तर निळ्या रंगातच वापरायचं आणि राहू केतूसाठी जर वापरणार असाल तर करड्या रंगाचं रत्न वापरायचं आहे, म्हणजेच राखाडी कलरचं रत्न वापरायचं आहे. हिरव्या रंगाचं वापरू नका शक्यतो, त्याच्यामध्ये हिरवी शेड असते, मग ते तुम्ही बुधग्रहासाठी वापरा किंवा मी तुम्हाला गेल्या वेळीचा ज्या एपिसोड सांगितला की मिथुन आणि कन्या राशीचा स्वामी जो बुध आहे, बुधाचा रंग हिरवा मानला जातो, तर त्या दोन राशींसाठी तुम्ही ते रत्न वापरलं तरी चालेल, जे पाचूसाठी वापरलं जातं. तर मिळणारे लाभ, तर माणसाच्या मनोरुग्ण म्हणजे जर माणसाची मनोरुग्ण दशा असेल, कोणी मनोरुग्ण असेल तर मानसिक क्षमतेचा विकास ह्याने होतो. त्यामुळे लॅपिस लॅझुली किंवा लाजवर्त तुम्ही एखादा मनोरुग्ण जर असेल तर त्याला ही अंगठी दिली तरी चालेल. पण मी पुन्हा एकदा सांगते, कधीही अंगठी, रत्नाची अंगठी, स्फटिकाची अंगठी तुम्ही अशीच कोणाला तरी सुचू नका किंवा देऊ नका किंवा स्वतः धारण करू नका. तर पहिली तुमची पत्रिका ज्योतिषांना दाखवा. तो जो तुमचा शनी आहे तो कुठे आहे. जरी तुमची रास मकर आणि कुंभ असली तरी त्या मकर कुंभेचा राशीचा शनी कुठे पडलेला आहे, अशुभ स्थानात आहे की शुभ स्थानात पडलेला आहे, हे आधी माहिती करून घ्या. तुमचा राहू आणि केतू कुठल्या स्थानात मूळ पत्रिकेत तुमच्या पडलेला आहे ते तुम्ही जाणून घ्या आणि नंतरच मग ह्या रत्नांच्या अंगठ्या धारण करा किंवा जे काही तुम्हाला धारण करायचं, माळा घाला, लॉकेट बनवा, इयररिंग्स घाला. आधी तुम्ही माहिती करून घ्या की तुमचे जे ग्रह आहेत, अशुभ ग्रह कोणते, शुभ ग्रह कोणते, ह्याची माहिती करून घ्या. व्यक्ती ज्या क्षेत्रात असेल तिथे त्याची प्रगती होते. लाजवर्तमुळे व्यापार करत असेल तिथे चांगले यश मिळते. हे रत्न आपल्याला अपघात दुर्घटनांपासून वाचवते. हे लक्षात ठेवण्यासारखा पॉईंट आहे की हे जे रत्न आहे ते आपल्याला अपघात आणि होणाऱ्या दुर्घटनांपासून वाचवते. जर अपघात आणि दुर्घटना तुमच्या झाल्यास तर कमीत कमी नुकसान होतं. तर असे ह्याचे फायदे आहेत लाजवर्त किंवा लॅपिस लॅझुली याचे. पितृदोष नाहीसे होतात. नोकरीमध्ये येणाऱ्या समस्यांकरिता योग्य मनोबल प्रदान करते. मकर आणि कुंभ या दोन्ही राशींचा स्वामी शनी असल्यामुळे या दोन्ही राशींसाठी लाजवर्त हा स्फटिक वापरला तर चालेल. मी वरती सांगितलं तुम्हाला एक्सप्लेन करून, परंतु शनी कोणत्या घरात आहे हे तितकेच महत्त्वाचे आहे. धारण करण्याची पद्धती कोणती हे ह्याच्यावर जरा एक नजर टाकूया. लाजवर्त हे रत्न शनिवारच्या दिवशी धारण केले पाहिजे. शक्यतो हे रत्न चांदीच्या अंगठीत बसवून घेतले पाहिजे. या रत्नाचे ब्रेसलेट आणि माळाही उपलब्ध असतात. अंगठी उजव्या हाताच्या मधल्या बोटात, जे शनीचं बोट आहे लक्षात ठेवा, हस्तरेखाशास्त्राच्या दृष्टीने जे मधलं बोट आहे आपलं ते शनीचं बोट असतं, त्यात धारण करावी. तसेच शनीचा, राहूचा, केतूचा, शनीचा जर तुम्ही शनीसाठी वापरणार असेल तर शनीचा, राहूसाठी वापरणार असेल तर राहूचा, किंवा केतूसाठी या ग्रहासाठी वापरणार असेल तर केतूचा मंत्र एक माळा म्हणजे 108 वेळा जपावा. ओम प्राम प्रीम प्रौम सह शनये नमः हा मी शनीचा मंत्र दिलेला आहे. ओम प्राम प्रीम प्रौम सह शनये नमः. तर पाण्याने जरी अभिषेक केला तरी चालेल. पाण्याने पाणी घ्यायचं आणि 108 वेळा हा मंत्र जपायचा आणि ते रत्न ठेवून तो स्फटिक ठेवून तांब्याच्या ताम्हणामध्ये, ताम्हण नसेल तर तुम्ही एक स्टीलची साधी वाटी किंवा बशी वापरली तरी चालेल, त्याच्यावर पाण्याने अभिषेक करायचे आणि शक्यतो निळं फूल, निळ्या रंगाचं फूल घेऊन तुम्ही अभिषेक करा. रत्न निळ्या रंगाच्या कपड्यावर ठेवून राई किंवा तिळाचे तेल रत्नाला लावावे. रत्नाला धूप दीप नैवेद्य दाखवावा आणि सूर्यास्त झाल्यावर रत्न बोटात धारण करावे. तर लक्षात ठेवा, तिळाचं किंवा राईचं तेलाने थोडासा स्पर्श रत्नाला करायचा आहे, कारण हे शनीचं रत्न आहे. जर तुम्ही केतू किंवा राहूसाठी हे रत्न वापरणार असाल तर करडा रंगाचा फूल तुम्हाला मिळणार नाही शक्यतो. तर तुम्ही काय करा, पाण्यामध्ये थोडी अगरबत्तीची पावडर जी असते, अगरबत्ती विझून गेल्यावर जी त्याची पावडर राहते, तर ती पावडर जी असते, उदी जी असते, उदबत्ती म्हणतो आपण, तर ती जी उदी असते ती उदी जी आहे ती पाण्यामध्ये मिसळा आणि त्या पाण्याने ते रत्न तुम्ही प्रभारित करू शकता, जागृत करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला राहू आणि केतूसाठी अभिषेक करायचा आहे रत्नावर. जर ते रत्न करड्या रंगाचं असतं, जर तुम्ही राहू आणि केतूसाठी वापरत असाल. आणि निळ्या रंगाच्या रत्नासाठी काय करायचं आहे हे मी तुम्हाला दिलेलंच आहे. तर मित्रांनो, आज हा आपण भाग पाहिला जो लाजवर्त लॅपिस लॅझुलीसाठी होता. लाजवर्त हे निळ्या रंगाचं रत्न असते, जे मोस्टली नीलमच्या ऐवजी वापरलं जातं. नीलम म्हणजे सफायर जे रत्न आहे, जे शनी या ग्रहासाठी वापरतात. मोस्टली मकर आणि कुंभ या राशीसाठी वापरतात, कारण मकर आणि कुंभ या राशींचा स्वामी शनी आहे. पण राहू केतूंसाठी वापरायचं असेल तर करडा रंगाचं रत्न वापरावं. आता मी तुम्हाला चित्र दाखवते किंवा फोटो दाखवते, हे लॅपिस लॅझुली असतं कसं, लाजवर्त हे रत्न असतं कसं, किंवा त्याचं स्फटिक दाखवते, रॉ मटेरियल दाखवते, ते मुळात कसं असतं आणि नंतर पॉलिश केल्यानंतर कसं होतं.
तर हे बघा मित्रांनो, हे लाजवर्त रत्न आहे, त्याचा स्फटिक हे पॉलिश केलेलं रत्न आहे. हे बघा, त्याचं लॉकेट बनवलेलं आहे, अतिशय सुंदर रंग दिसतो आणि मध्ये मध्ये तुम्हाला करडा रंग पण दिसेल याच्यामध्ये. ही बघा, हे उत्तम उदाहरण आहेत. सर्व मणी निळ्या रंगाचे नाही आहेत, काही करड्या रंगाचे मणी आहेत. तर ह्याचं ब्रेसलेट तयार केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. बघा, हे असे खडे किंवा गोटी असतात लॅपिस लॅझुलीचे, त्यातला नंतर पॉलिश केलं जातं, आकार दिला जातो आणि ते वेगवेगळ्या रत्नांमध्ये, अंगठीमध्ये, हारामध्ये जिथे पाहिजे तिथे बसवले जातात, ज्याला आपण लाजवर्त असं म्हणतो मराठीमध्ये. हे बघा, आणखीन एक सुंदर असं लॉकेट आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला मध्यभागी बघा थोडासा करडा रंग नजर येईल, दिसेल. ही माळा आहे, सुंदर दिसते बघा, निळ्या रंगाची माळ आहे. लाजवर्त या स्टोन पासून किंवा स्फटिकापासून तयार केलेली. आणि हे बघा, इथे निळ्या रंगाच्या शेड तुम्हाला दिसतील, हे करडे रंग आहेत, राखाडी रंगाचे. तर हे राहू केतूसाठी तुम्ही वापरू शकता. आणि हे जे आहे शनीसाठी आहेत, मकर कुंभ राशीसाठी. तीन निळ्या रंगाच्या वेगवेगळ्या शेड्स आहेत. हा थोडा डार्क आहे, जांभळा आहे. बघा, हा हिरव्या रंगाचा, मी तुम्हाला सांगितलं की कधी कधी हिरव्या रंगात पण ही शेड उपलब्ध असते. तर हे जे रत्न आहे ते तुम्ही बुधग्रहासाठी वापरता, कारण ह्याच्यामध्ये थोडासा जास्त हिरवट रंग दिसतो आहे. बुधग्रहासाठी तुम्ही वापरू शकता. हा करडा दिसतोय, पण हे दोन जे आहे ते ह्याच्यामध्ये हिरवी शेड जास्त आहे. तर हे तुम्ही मिथुन आणि कन्या राशीसाठी जर तुमची चॉईस असेल तर वापरू शकता. ग्रीन ॲव्हेंचुरियन तर मी तुम्हाला दिलेलंच आहे. आणि हे बघा, ह्याचा रॉ मटेरियल जे असतं ते असा स्फटिक असतो, थोडासा करडा रंग पण असतो मध्येच. तर हे त्याचा रॉ मटेरियल आहे. लाजवर्तचं खनिज जे असतं, जे भूगर्भात असतं, तर अशा प्रकारचे दगड असतात ज्याला नंतर पॉलिश केलं जातं आणि नंतर व्यवस्थित आकार दिला जातो, पैलू पाडले जातात आणि ते रत्नांमध्ये बसवलं जातं. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. आजचा भाग कसा वाटला तुम्हाला हे तुम्ही नक्की कळवा, कमेंट करायला विसरू नका. पुढच्या भागामध्ये आपण आणखीन एका वेगळ्या रत्नाची माहिती पाहू किंवा रत्नाची थोडी थिअरी पाहू. तर आजच्या भागात एवढंच. नमस्कार.